नमस्कार सर्वांना, कसे आहात सगळे? तर आपण आज नैवेद्य बघतोय तो आहे तांबूल विडा, जो देवीला अत्यंत प्रिय आहे. तांबूल विडा हा हिंदू संस्कृतीमध्ये खूप पवित्र मानला जातो, सगळ्यांना तर माहीतच आहे. त्याचा उपयोग पूजेमध्ये, नैवेद्यामध्ये आणि पाहुणचारात देखील होतो. तसेच पूजेत आपल्या देवीसमोर तांबूल विडा ठेवतात, कारण पान व सुपारी शुद्धता व मंगलतेचे प्रतीक आहे. पूजेनंतर तांबूल विडा समोरच्याला दिला जातो, हे आदर, सन्मान आणि प्रेमाचे प्रतीक आहे. तसेच पानामध्ये खूप काही आरोग्यदायी गुण आहेत. पान पचायला मदत करते, सुपारी दात मजबूत करतात. तांबूल विड्याला सौभाग्य आणि संपत्तीचे प्रतीक मानतात. पान सुपारी आरो आरोग्यदायी आहेत, त्यामुळे आपण देवीला अर्पण करून आपण शक्ती व आरोग्यदायीची कामना करू शकतो. देवीला खूप अत्यंत प्रिय असा तांबूल विडा आहे. सगळ्या जणींनी, माझ्या सर्व मैत्रिणींनी आपणही आपल्या घरी देवीसाठी हा नैवेद्य बनवावा. महत्त्वाचं म्हणजे देव नैवेद्य ठेवताना केवळ पदार्थ अर्पण करायचे नसतात, तर ते आपल्या मनातील भावना सर्वात महत्त्वाच्या असतात. कृतज्ञता महत्त्वाची असते. हे देवा, तुझ्या कृपेनेच हे अन्न मला मिळाले आहे, म्हणून मी हे तुला अर्पण करते, अशी भावना मनात ठेवून जर आपण देवीला नैवेद्य दिला तर नक्कीच देवीची कृपा आपल्यावर होईल. तर नैवेद्याचं महत्त्व सांगायचा हा माझा छोटासा प्रयत्न आहे. तर सर्वांनी सपोर्ट करा. जशी देवी आम्हाला प्रसन्न झाली तशीच तुम्हा सर्वांनाही हो, हीच देवी चरणी सदिच्छा प्रार्थना. तसेच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. काही प्रश्न असेल तर नक्की कमेंटमध्ये विचारा, लाईक करा आणि लवकरच भेटू एका नवीन नैवेद्यासोबत. Bye bye.